उच्च शिक्षित, स्वच्छ प्रतिमेचा नवा चेहरा, सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण आणि विकासाची दूरदृष्टी असलेल्या एक चांगला नवा चेहरा अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत हे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं लाभले. दरम्यान प्रचारात आघाडी घेत असलेल्या उच्चशिक्षित नवा तरुण म्हणून त्यांच्याकडं बघितलं जातं. दरम्यान प्रचारात आघाडी नेते असल्याने उच्चशिक्षित नवा तरुण चेहरा अशी जोरदार चर्चा सुरू असून डॉक्टर जीवन राजपूत यांची लोकप्रियता वाढत चालली आहे. मतदारसंघातील विविध गावातून स्वयंस्फूर्तीने लोक डॉक्टर जीवन राजपूत यांना येऊन भेटत आहे. त्यामुळे प्रतिस्पर्धी उमेदवारांचे धाबे चांगलेच दणाणले असून त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी मतदारसंघातील अनेक गावे पिंजून काढली आहे. उच्चशिक्षित नवा चेहरा अशी ओळख मतदारसंघात झाल्यामुळं विविध संघटनेचे पदाधिकारी आणि लोक त्यांना स्वतःहून प्रचार कार्यालयात येऊन भेटत आहेत. मंगळवारी सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजय पाटील काकडे, शरदभाऊ रणमाळे, झोलेगाव विशाल लांडगे, गंगापूर व मराठा मावळा संघटनेचे गंगापूर तालुकाध्यक्ष बाळासाहेब अशोक आदींनी यावेळी भेट घेतली. त्यावेळी ते बोलताना लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत म्हणाले की, सामाजिक पार्श्वभूमी असलेला मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो. जिथे 80% राजकारण होतं तिथे शहर जिल्ह्याच्या विकासाचं नुकसान होतं. तेच आजपर्यंत चालत आलं आहे. अशा प्रकारच्या वृत्तीला दूर ठेवण्यासाठी माझ्यासारखा नवा चेहरा आणि विकासाची जाण असलेल्या उमेदवाराला आपण मतदान यंत्रावरील 21 नंबरचं TV रिमोटसमोर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, असं आवाहन डॉक्टर जीवन राजपूत यांनी केलं आहे. यावेळी डॉक्टर राजपूत सर्वांना रोप भेट देऊन त्यांचं स्वागत देखील केलं आहे. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.